मला आता तुम्ही दोघांनी सांगायचं आहे, आपण दात का घासतो?
कारण की आपण ते भात जेवतो ना, ते ना आपल्या तोंडात जर्म्स खातात.
बर.
मग ना आपण रात्री झोपताना कधी आपण ब्रश करायचं, मग ना थुंकल्यावर मग ना ते जर्म्स जातात खाली आणि ते आणि त्याच्यात जातात खाली.
हो का ग विभा, असं होतं का?
ते
बरं, मी काय बोलतो, जर्म्स कुठून येतात?
खाताना.
खाताना येतात?
हो.
असे कसे येतात?
जेवताना येतात.
जेवताना येतात. मग आपण जेवतो त्याच्यात जर्म्स असतात का?
हो. हो, ते जातात.
अरे बापरे, आपण जे जेवतो त्याच्यात जर्म्स असतात?
हो, ते ना काय पण लावतात, घाणेरडं थुकतात आणि ते काय लावतात, ते खूप ते लावतात, जे ते घाणेरडं लावतात, ते थुकतात आणि ना ते जर्म्स लागतात ते ना, मग ना ते ते ना मग ते ते
कोण ठोकतं? अरे ते ना काय, एकदा व्यवस्थित नीट बोल ना आठवून.
मग ना ते मग ना ते असतं ना, ते ते काय होतं काय
बरोबर ना ठोंबाबाई? नीट बस, नीट बस, मागे पडशील, खाली बैस.
ते असतं ना, ते ते घाणेरडं.
विभा, तू घासते का ग दात?
मग ना ते ना घाणेरडं लागतं त्याला असं अडकतं ते.
तू घासते का ग दात? घासते? कधी कधी घासते? रोज घासते?
आणि बा.
Very good.